सोशल मीडियावर सध्या एका दरोड्याचा थरारक व्हिडिओ वेगाने व्हायरल होतोय. काळ आला पण वेळ नाही अशीच ही घटना, जिथे झोपेतून न उठल्याने एका तरुणाचा जीव वाचला. मध्य प्रदेशातल्या इंदूर इथल्या विजयनगर परिसरात 10 ऑगस्ट रोजी पहाटे 3:30 वाजता ही घटना घडली आहे. निवृत्त न्यायाधीश रमेश गर्ग यांच्या बंगल्यात 3 मास्कधारी चोरांनी मुख्य गेटचं कुलूप तोडून प्रवेश केला. चोरांनी 5 लाख रुपये रोख आणि दागिने चोरून नेले. सर्वात भयानक क्षण म्हणजे चोर थेट न्यायाधीशांच्या मुलगा ऋत्विकच्या खोलीत पोहोचले. एक चोर कपाट उघडून चोरी करत असताना दुसरा लोखंडी रॉड हातात घेऊन त्याच्या अगदी जवळ उभा होता. घरातील अलार्म वाजला, तरीही चोरांनी अवघ्या 4 मिनिटं 10 सेकंदात संपूर्ण चोरी करून पळ काढला. ऋत्विक जागा झाला असता तर हल्ला होण्याची शक्यता होती, मात्र सुदैवाने तो गाढ झोपेतून न उठल्याने अनर्थ टळला. या घटनेचा CCTV video पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल असा आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून CCTV footage ताब्यात घेतलंय. बंगल्याबाहेर सुरक्षा रक्षक असतानाही चोरांनी लोखंडी गेट तोडून प्रवेश केल्याने सुरक्षा व्यवस्थेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून चोरांचा शोध घेतला जातोय. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून झोपेतून न उठल्याने या तरुणाचा जीव वाचला असल्याचं अनेक जण म्हणत आहेत.